नमस्कार मित्रांनो प्रफुल्लस किचन टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तुम्ही दररोज न चुकता चार अंडी खाता तेव्हा तुमच्या शरीराच्या आत नक्की काय घडतं बहुतांश लोकांना याची अजिबात कल्पना नाही आणि आता तुम्हाला जे समजणार आहे ते ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल कारण अंड्यांबद्दल समाजात अनेक गैरसमज आहेत कोलेस्ट्रॉलबद्दल तुम्हाला आजवर खूप काही सांगितलं गेलं आहे अनेक दशकांपासून लोकांच्या मनात एक प्रकारची भीती आणि चुकीची माहिती गेली आहे पण तरीही अंडी हे या पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली आणि तरीही ज्यांच्याबद्दल सर्वाधिक गैरसमज आहेत असं अन्न आहे आज आपण याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत की रोज चार अंडी खाल्ल्याने तुमच्या शरीरात नक्की काय बदल होतात तुमची ऊर्जा तुमचा मेटाबॉलिझम पचायला तुमचा मेंदू तुमची दृष्टी आणि अगदी तुमचा हॉर्मोन्स संतुलन कसं सुधारतं हे पाहून तुम्ही थक्क व्हाल त्यामुळे माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा कारण व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले फायदे असे आहेत ज्याबद्दल कुणीच कधी बोलत नाही आणि या व्हिडिओचा कोणताही भाग ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं तर मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा चला तर मग सुरुवात करूया अंडेच्या जबरदस्त फायद्यांकडे व्हिडिओकडे वळण्याआधी आपल्याला लोकांच्या मनातील एका सर्वात मोठ्या भीतीबद्दल बोललं पाहिजे ती म्हणजे ती म्हणजे रोज अंडी खाल्ल्याने माझं कोलेस्ट्रॉल वाढणार नाही ना मला हे अगदी स्पष्ट करू द्या याचं उत्तर आहे नाही आणि खरं सांगायचं झालं तर यामुळे कधीच कोलेस्ट्रॉल वाढत नव्हतं ही सगळी भीती एका कच्च्या पायावर उभी होती एकोणीसशे साठच्या दशकातील जुन्या आणि चुकीच्या संशोधनावर हे आधारित होतं जे नंतर पूर्णपणे खोटं ठरलं ते पुरावे सुरुवातीपासूनच खूप कमकुवत होते आता आधुनिक विज्ञानाने काय सिद्ध केलंय ते पहा तुमचं लिव्हर म्हणजे यकृत शरीराला लागणारं बहुतांश कोलेस्ट्रॉल स्वतःच तयार करतं ते प्रामुख्याने तुमच्या अन्नातून येत नाही त्यामुळे जेव्हा तुम्ही नियमितपणे अंडी खाता तेव्हा तुमच्या शरीरात हे घडतं तुमचं लिव्हर कोलेस्ट्रॉलचं उत्पादन नैसर्गिकरित्या कमी करतं तुमचं एच म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल अनेकदा वाढतं तुमच्या शरीरातील एलडीएलचे कण प्रत्यक्षात आकाराने मोठे आणि हलके होतात जे कमी धोकादायक असतात आणि तुमच्या ट्रायग्लिसराईडची पातळी बऱ्याचदा सुधारते महत्वाचा मुद्दा हा आहे की अंडी ते छोटे आणि घन एल डी एल कण तयार करत नाहीत जे हृदयाच्या आजारांशी जोडलेले असतात उलट अंडी एक सुरक्षित आणि आरोग्यदायी कोलेस्ट्रॉल प्रोफाईल तयार करण्यास मदत करतात आणि जर हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल तर थांबा आपण फक्त सुरुवात आहे आता आपण प्रोटीन बद्दल बोलूया पण हे आपण थोडं थोडं सोप्या भाषेत समजून घेऊ प्रोटीन असलेल्या इतर अन्नांचा विचार करा जसे की चिकन ब्रेस्ट मटण किंवा मासे हे सर्व प्राण्यांच्या स्नायूंचे भाग म्हणजेच मसल टिश्यूज आहेत त्यांचा जैविक उद्देश हालचाल करणे हा होता ज्यामुळे त्यांची प्रोटीन रचना घट्ट आणि कठीण असते जी तोडणं किंवा पचवणं तुमच्या शरीरासाठी थोडं जड जातं आता अंड्याचा विचार करा अंड हे हालचालीसाठी बनवलेलं नाही ते जीवनाची सुरुवात करण्यासाठी निसर्गाने दिलेलं एक अल्टिमेट स्टार्टर किट आहे एका पेशीपासून संपूर्ण सजीव प्राणी तयार करण्यासाठी लागणारा प्रत्येक घटक त्यात असतो हा मूलभूत फरक असल्यामुळेच पृथ्वीवरील कोणत्याही नैसर्गिक अन्नापेक्षा अंड्यातील प्रोटीनचं बायोलॉजिकल व्हॅल्यू जैविक मूल्य सर्वात जास्त आहे आता बायोलॉजिकल व्हॅल्यू म्हणजे नक्की काय तर हे एका साध्या प्रश्नाचं सा उत्तर देतं तुम्ही खाल्लेलं किती प्रोटीन तुमचे शरीर प्रत्यक्षात शोषून घेऊ शकतं आणि वापरू शकतं चला आकडेवारी पाहूया मटन किंवा रेडमीटचं सा प्रोटीन साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के वापरणे योग्य असतं माशांचं प्रोटीन ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आणि चिकनचं प्रोटीन साधारण एकोणऐंशी टक्के वापरण्यायोग्य असतं पण अंड्याचं प्रोटीन ते पूर्ण शंभर टक्के वापरण्यायोग्य असतं अंड्यांच्या बाबतीत प्रोटीनचा प्रत्येक ग्रॅम कामाला येतो काहीही वाया जात नाही ही जबरदस्त कार्यक्षमता थेट तुमच्या स्नायूंची झीज वेगाने भरून काढते हाडांचे टिश्यू टेंडन्स आणि लिगामेंट मजबूत करते तसेच हॉर्मोन्स आणि एन्झाईम उत्पादन वाढवते त्वचेची दुरुस्ती करते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते त्यामुळे जर तुम्हाला व्यायाम केल्यानंतर किंवा अगदी रोजच्या धावपळीच्या जीवनात थकवा अशक्तपणा किंवा शरीर लवकर भरून येत नाही असं वाटत असेल तर तुमच्या आहारात अंड्याच्या प्रोटीनचा समावेश करणं हा सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली उपाय ठरू शकतो पण खरा धक्का तर अजून पुढे आहे अंड्यातील पिवळ्या बल्काचा ऊर्जेसाठी होणारा फायदा लोक अनेकदा अंड्याकडे फक्त प्रोटीन म्हणून पाहतात पण सत्य खूप वेगळं आहे अंडी हे ऊर्जेचा एक अनोखा स्रोत देखील आहेत ते कसं जेव्हा तुम्ही फक्त मांस खाता तेव्हा तुमच्या शरीर त्यातील फक्त दहा ते वीस टक्के प्रोटीन ऊर्जेसाठी वापरू शकतं हे इंधन संथ आणि कमी कार्यक्षम असतं पण अंड्यांमध्ये फॅट्स असतात विशेषत पिवळ्या बल्कामध्ये ज्यामुळे सगळंच बदलतं अंड्याचा सुमारे पासष्ट टक्के भाग इंधन म्हणून वापरला जाऊ शकतो याचा अर्थ असा की तुमची ऊर्जा अचानक कमी होणार नाही एनर्जी क्रॅशेस होणार नाहीत दिवसभर स्थिर ऊर्जा मिळेल एकाग्रता वाढेल आणि रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहील हेच कारण आहे की जे लोक सकाळी नाश्त्याला साखरयुक्त बिस्किट किंवा फक्त टोस्ट खाण्याऐवधी अंडी खाण्यास सुरुवात करतात त्यांना फक्त एक तास नाही तर चार ते सहा तास पोट भरल्यासारखं वाटतं आणि जर तुम्हाला कधी प्रश्न पडला असेल की वजन कमी करण्याच्या डाएटवर असलेले लोक अंड्यांवर का अवलंबून असतात तर हेच त्याचं कारण आहे आता अंड्याचा पांढरा भाग एक अँटी चिलखट आता आपण एका अतिशय रंजक आणि ज्याबद्दल खूप गैरसमज आहेत अशा गोष्टीकडे वळूया ती म्हणजे अंड्याचा पांढरा भाग अंड्याच्या पांढऱ्या भागात अँटी मायक्रोबियल प्रोटीन्स असतात याचा अर्थ असा की ते नैसर्गिकरित्या जीवाणूंचा अगदी हानिकारक जीवाणूंचाही नाश करतात अंड्यामध्ये हे का असतं कारण अंडी ही निसर्गाची एक संरक्षक ढाल आहे पिल्लू तयार होण्यापूर्वी अंड्याला पर्यावरणातील बॅक्टेरियापासून स्वतःचं रक्षण करावं लागतं म्हणूनच अंड्याच्या पांढऱ्या भागात असे एन्झाईम असतात जे बॅक्टेरियाच्या भिंती तोडतात असे प्रोटीन्स असतात जे बॅक्टेरियाला पोषण चोरण्यापासून रोखतात आणि त्यात असे रेणू असतात जे लोह म्हणजेच आयन बांधून ठेवतात जेणेकरून रोगजनकांना ते वापरता येऊ नये तसेच बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन बी हा पकडून ठेवणारी संयुग त्यात असतात आणि इथेच एक असा गैरसमज येतो जो तुम्ही कदाचित ऐकला असेल की कच्ची अंडी खाल्ल्याने बायोटीनची कमतरता येते हो हे खरं आहे पण जर तुम्ही रोज दहा कच्ची अंडी प्यायलात तरच अंड्याचा पांधरा भाग शिजवला की बायोटीनला रोखून धरणारा घटक नष्ट होतो त्यामुळे जोपर्यंत तुम्ही अंडी शिजवून खाताय तोपर्यंत बायोटीनची कमतरता होण्याचा धोका शून्य आहे आता अंड्याच्या आत लपलेल्या त्या खऱ्या स्नायू निर्मात्याबद्दल बोलूया मला एका विशिष्ट अमायनो ऍसिडबद्दल तुम्हाला सांगायचंय आणि त्याचं नाव आहे ल्युसिन ल्युसिनचा विचार फक्त शरीराचा एक घटक म्हणून करू नका तर याला एक मास्टर स्विच किंवा मुख्य घटकासारखा समजा जो तुमच्या शरीराला स्नायूंची दुरुस्ती आणि बांधणी सुरू करण्याचा आदेश देतो हे तुमच्या पेशींच्या आत स्नायू तयार करण्यासाठी लाईटचं बटन चालू करण्यासारखं आहे आणि अंड्यांमध्ये हे ल्युसिन भरपूर प्रमाणात असतं खरं तर इतर कोणत्याही सामान्य अन्नापेक्षा अंड्यांमध्ये ते जास्त असतं त्यामुळे जर तुम्ही अशी व्यक्ती असाल जी नियमित व्यायाम करते रोज फिरायला जाण्याचा प्रयत्न करते किंवा अंग मेहनतीचे काम करते किंवा जर वय चा वर असेल ज्या वयात ताकद नैसर्गिकरित्या कमी होऊ लागते तर दिवसाला चार अंडी खाणं तुमच्यासाठी खूप मोठा बदल घडवू शकतं तुमच्या शरीराला लुसिनचा तो सतत सिग्नल पुरवता ज्याची शरीराला स्नायू टिकवून ठेवण्यासाठी वेगाने रिकव्हरी होण्यासाठी ताकद कायम ठेवण्यासाठी आणि म्हातारपणातही हालचाल चांगली राहण्यासाठी आणि मेटाबॉल व्हिटॅलिझम मजबूत करण्यासाठी गरज असते कारण एक अंतिम सत्य हे आहे की वयोमानानुसार तुम्ही जेवढे जास्त स्नायू टिकवून ठेवाल तेवढेच तुमचे आयुष्य जास्त मजबूत आणि स्वावलंबी असेल आता आपण अशा एका भागाकडे वळत आहोत जो तुमच्या आरोग्यासाठी खरोखरच गेम चेंजर आहे आणि ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला क्वचितच कोणी समजावून सांगेल अंडी ही तीन अत्यंत महत्त्वाच्या पोषक घटकांचा सर्वात उत्तम नैसर्गिक स्रोत आहेत कोलीन नैसर्गिक बीट आणि फोलेट आणि हे तिघे मिळून तुमच्या शरीरातील एका मुख्य प्रक्रियेला मदत करतात जिला मिथिलेशन म्हणतात मी तुम्हाला हे सोप्या भाषेत सांगते मिथिलेशनला तुमच्या शरीराची देखभाल आणि दुरुस्ती करणारी टीम समजा ही टीम तुमच्या डीएनए ची दुरुस्ती करण्यासाठी रसायने आणि हार्मोन्स डिटॉक्स करण्यासाठी विषारी घटक बाहेर काढण्यासाठी आणि मेंदूला लागणारी आवश्यक रसायने तयार करण्यासाठी जबाबदार असते पण जर ही मिथिलेशन प्रक्रिया संथ किंवा अकार्यक्षम असेल तर तुम्हाला ब्रेन फॉग म्हणजे मेंदूवर धुकं असल्यासारखं वाटणे एकाग्रतेचा अभाव सतत ऊर्जा कमी वाटणे शरीरात सूज वाढणे डिटॉक्स सिस्टम खराब होणे आणि फॅटी लिव्हरचा धोका वाढणे अशा समस्या जाणवू आणि इथे एक महत्वाची गोष्ट आहे सुमारे चाळीस टक्के प्रौढांमध्ये एक अनुवांशिक कमजोरी असते ज्यामुळे त्यांची ही मिथिलेशन प्रक्रिया कमी कार्यक्षम असते आणि अनेकांना याची अजिबात कल्पना नसते अंडी या समस्येवर थेट काम करतात या नाजूक प्रक्रियेला लागणारा कच्चा माल अंडी पुरवतात आणि तोही अशा स्वरूपात जो शरीर सहज शोषून घेऊ शकेल म्हणूनच जेव्हा लोक नियमितपणे अंडी खातात तेव्हा त्यांना त्यांच्यात खूप मोखे बदल जाणवतात जसे की स्पष्ट विचार करण्याची क्षमता तीक्ष्ण स्मरणशक्ती सुधारलेला मूड आणि लिव्हरचं चांगलं आरोग्य अंड्यांच्या बाबतीत हे एक शक्तिशाली स्मरणपत्र आहे की तुमचं शरीर फक्त अन्न खात नाहीये तर ते एक अचूक बायोलॉजिकल टूल सेट शोषून घेत आहे आता आपण तुमच्या दृष्टीचं रक्षण करण्याबद्दल बोलूया अंड्यांच्या त्या सोनेवी पिवळ्या बल्कामध्ये तुमच्या डोळ्यांसाठी दोन सर्वात शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स लपलेले असतात लुटीन आणि झिग्झॅनथिन या घटकांना तुमच्या डोळ्यांचा नैसर्गिक गॉगल समजा हे थेट तुमच्या रेटिनामध्ये जमा होतात रेटिना म्हणजे तुमच्या डोळ्याचा मागचा तो नाजूक पडदा जो कॅमेराच्या सेन्सरसारखा काम करतो आणि प्रकाशाला मेंदूसाठी सिग्नलमध्ये बदलतो त्यांचं मुख्य काम म्हणजे एक नैसर्गिक फिल्टर म्हणून वागणे सूर्याच्या अतिनील किरणांमुळे तुमच्या मोबाईल आणि लॅपटॉपच्या स्क्रीनच्या निळ्या प्रकाशामुळे आणि वाढत्या वयामुळे होणाऱ्या झिजेपासून तुमच्या रेटिना पेशींचे रक्षण करणे त्यामुळे जर तुम्ही दररोज फोन वापरत असाल तासन तास कम्प्युटरवर काम करत असाल उन्हात फिरत असाल किंवा उजेडात डोळे बारीक करावे लागत असतील तर नियमितपणे अंडी खाणे हा तुमच्या डोळ्यांच्या संरक्षणाची भिंत मजबूत करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे आणि याचा एक बोनस फायदा सुद्धा आहे हे पोषक घटक कमी प्रकाशात तुमची दृष्टी तीक्ष्ण करतात म्हणूनच अंडी खाणाऱ्या अनेक लोकांना रात्रीच्या वेळी नजर अधिक स्पष्ट झाल्याचे जाणवते हा असा फायदा आहे जो तुम्ही स्वतः अनुभवू शकता तुम्हाला तुमच्या मेंदूची क्षमता अपग्रेड करायची आहे का मेंदू कशाने बनला आहे ते पाहना नाजूक पडदे जंतुक तळक राहण्यासाठी विशेष फॅट्सची गरज असते त्या फॅट्सना फॉस्फोलिपिड्स म्हणतात आणि ते प्रत्येक अंड्याच्या पिवळ्या बलकात ठासून भरलेले असतात अशा प्रकारे अंडी तुमची बुद्धिमत्ता वाढवतात ती स्मरणशक्ती आणि शिकण्याची क्षमता सुधारतात तुमचं लक्ष एकाग्र करतात तुमचा मूड संतुलित ठेवण्यास मदत करतात आणि तुमचा डोकं शांत आणि तल्लख ठेवतात म्हणूनच परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांच्या आहारात वृद्धांची स्मरणशक्ती जगण्यासाठी डोक्याच्या दुखापतीतून सावरणाऱ्यांसाठी किंवा ब्रेन फॉगशी लढणाऱ्या लोकांसाठी अंडी खाण्याचा सल्ला दिला जातो तुमच्या मेंदूला तेच खाऊ घाला ज्याने तो बनला आहे तुमचा मेंदू अंड्यांना फक्त पसंत करत नाही तर तो त्यावरच जास्त कार्यक्षम होतो आता अंड्यांमध्ये लपलेल्या अशी व्हिटमिन्स शोधूया जी तुम्हाला कदाचित माहीत नसतील हे एक सामान्य दिसणारं अन्न पोषक तत्वांचा एक असामान्य आणि शक्तिशाली खजिना आहे अंड्यांमधून व्हिटॅमिन के टू मिळतं जे कॅल्शियमला तुमच्या रक्तवाहिन्यांमधून काढून थेट तुमच्या हाडांमध्ये पोहोचवण्याचं महत्वाचं काम करतं अंडी हे रेटिनॉलचा एक स्रोत आहेत जे व्हिटमिन एचं खरं रूप आहे जे थेट तुमची रोगप्रतिकारक शक्ती आणि त्वचेचे आरोग्य सुधारतं या व्यतिरिक्त त्यात व्हिटमिन डी सुद्धा आहे जो फक्त हाडांच्या आरोग्यासाठीच नाही तर हॉर्मोन्सचं संतुलन राखण्यासाठी आणि मूड चांगला ठेवण्यासाठी खूप महत्वाचा आहे अंड्यांकडे पाहण्याचा सामान्य दृष्टिकोन त्यांचं सा महत्व कमी करतो बहुतांश लोकांना त्या ठासून भरलेल्या पोषक तत्वांची कल्पनाच नसते तर मग तुम्ही नक्की कोणती अंडी खरेदी करावीत चला बाजारातील प्रकार म्हणजे लेबल्स पटकन समजून घेऊया एक केज डॅग्स म्हणजे पिंजऱ्यातील कोंबड्यांची अंडी ही अंडी तितकीशी चांगली नसतात यामध्ये कोंबड्यांना खूप लहान जागेत ठेवलं जातं ज्यामुळे त्यांचा ताण वाढतो आणि स्ट्रेस हॉर्मोन्स वाढतात शक्य असल्यास ही टाळा दोन केज फ्री म्हणजे पिंजरामुक्त हे जरा बरं आहे पण याचा अर्थ असा नाही की त्या मोकळ्या रानात फिरत आहेत त्या अजूनही शेडमध्ये गर्दीत असू शकतात थोडं बरं पण तरीही गर्दीतच असतात तीन पाश्चरेस्ट म्हणजे मोक मोकळ्या राणात चरणाऱ्या हा तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे यामध्ये कोंबड्यांना फिरायला जास्त जागा असते त्या बाहेर मोकळ्या हवेत फिरू शकतात नैसर्गिक आहार घेतात आणि यामुळे अंड्यांमधील पोषक घटक अधिक दर्जेदार असतात आता ऑर्गॅनिक अंड्यांबद्दल काय ही अंडी चांगली आहेत पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑर्गॅनिक हा शब्द कोंबड्यांच्या खाद्याशी संबंधित आहे त्यांच्या राहणीमानाशी नाही ऑर्गॅनिक कोंबडी ही पिंजरामुक्त असेलच असं नाही हे महत्त्वाचं आहे पण फसू नका ऑर्गॅनिक शिक्का आणि सर्पिफिकेशन म्हणजे कोंबड्या मोकळ्या होत्या याची खात्री नाही सगळ्यात आदर्श जोडी म्हणजे मोकळ्या रानातील आणि ऑर्गॅनिक और्णी यात तुम्हाला दोन्ही फायदे मिळतात उत्तम वातावरण आणि शुद्ध खाद्य आणि जर तुम्हाला ही महागडी किंवा प्रीमियम अंडी परवडत नसतील तर माझा सल्ला अगदी सोपा आहे साधी अंडी खा रेग्युलर मिळतात अगदी साधी अंडी सुद्धा बाजारात मिळणाऱ्या पाकिटातल्या प्रोसेस केलेल्या सिरियल्स एनर्जी बार्स किंवा मैद्याच्या पेस्ट्रीजपेक्षा कितीतरी पटीनं आरोग्यदायी आहेत सर्वोत्तमच्या नादात चांगल्या गोष्टींना नाकारू नका आता तुमच्याकडे उत्तम अंडी आहेत तर त्यातून जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी त्यांच्यासोबत काय खावं हे फक्त जेवणापुरतं मर्यादित नाही तर पोषक तत्वांच्या जोडीबद्दल आहे दिवसाची दमदार सुरुवात करण्यासाठी अंड्यांसोबत हिरव्या पालेभाज्या जसं की पालक किंवा मेथी खा अंड्यातील पिवळ्या बलगातील हेल्दी फॅट्स त्या पालेभाज्यांमधील अँटीऑक्सिडंट शोषून घेण्याची क्षमता नऊ पटीनं वाढवतात त्यात थोडा कांदा टाका कांद्यामध्ये सल्फर संयुगी असतात जी तुमच्या लिव्हरच्या डिटॉक्स प्रक्रियेला मदत करतात नेहमी काळी मिरीवरून भुरभुरा मिरीतलं पिपिरीन तुमच्या शरीराला अंड्यातील पिवळ्या बलगातील कॅरोटिनॉइड्स शोषून घेण्यासाठी प्रचंड मदत करतं आणि टोमॅटोला विसरू नका त्यात लायकोपीन असतं जे तुमच्या हृदयासाठी आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे जेव्हा तुम्ही अंड्याचा भुर्जीसारखं काही बनवता तेव्हा टोमॅटो शिजल्यामुळे त्यातील लायकोपीन शरीराला अजून चांगल्या प्रकारे मिळतं दीर्घकाळ टिकणाऱ्या ऊर्जेसाठी त्यात अवोकॅडो ॲड करा यामुळे मिश्रणात अजून फायबर आणि चांगले फॅट्स येतात आणि शिजवताना साजूक तूप बटर किंवा ऑलिव्ह ऑइल वापरा मध्यमाचेवर शिजवताना हे फॅट्स जळत नाहीत आणि अन्नाची चव व पोषक पोषक तत्वे वाढवतात त्यामुळे जर अंडी तुमच्या बजेटमध्ये बसत असतील आणि तुमच्या शरीराला ती पचत असतील तर याचा विचार नक्की करा दररोज चार अंडी खाणे हा तुमचे स्नायू तुमचा मेंदू तुमचे हॉर्मोन्स आणि एकूणच आरोग्य सुधारण्याचा सर्वात सोप्पा आणि परवडणारा मार्ग आहे आणि आता तुम्हाला अंड्यांची खरी ताकद आणि शरीरातील त्यांचं कार्य समजलं आहे तर पुढचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे कारण अंडी एकटीच शक्तिशाली आहेत पण जेव्हा तुम्ही त्यांची सांगड दुधासोबत घालता तेव्हा हाडांवर हॉर्मोन्सवर आणि मेटाबॉलिझमवर होणारे परिणाम खरोखरच थक्क करणारे असतात त्यामुळे पुढचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका जेव्हा तुम्ही दररोज दूध पिता तेव्हा काय होतं भेटूया त्या भागात धन्यवाद